एक सर्वसामान्य नागरिक म्हणून अजून एक गोष्ट प्रकर्षाने जाणवली की ज्या प्रकारे ज्या आक्रमकतेने सत्ताधारी आणि विरोधक हे कुठल्याही इलेक्शनला सामोरे जातात, ती आक्रमकता आणि धार नसून आपण फक्त व्यक्तिगत गोष्टींकडे जाणारा असं इलेक्शन मला हे वाटलं किंवा वाटतंय. आणि त्याच्यामध्ये खरोखर नागरिकांच्या सोयी सुविधा, समस्या यांच्यापेक्षा वैयक्तिक पातळीवर ह्या सगळ्या गोष्टी, मग प्रचार असेल किंवा प्रसार असेल, ह्या दोन्ही गोष्टी वैयक्तिक पातळीवर जास्त केल्या जात आहेत. काही उमेदवार खरंच अत्यंत उच्च शिक्षित आहेत, काही उमेदवार खरोखर त्या उमेदवारांना खोपोलीबद्दल कळकळ आहे याबद्दल कुठलीही शंका नाही आहे. पण सर्वप्रथम खोपोलीमध्ये होऊ घातलेल्या नगर परिषदांमध्ये एक गोष्ट प्रकर्षाने जाणवली की प्रत्येक नगरसेवक पदासाठी उभा असलेला उमेदवार जो आहे तो फक्त विकास, विकास आणि विकास ह्या गोष्टींवर अनेक वेळा बोलताना दिसतोय, पण विकास प्रत्यक्ष कशा स्वरूपाचा असेल याबाबत कोणीही कुठल्याही प्रकारे सर्वसामान्य जनतेला प्रस्तावित केलेलं कुठेही जाणवलं नाही. जर तुमच्याकडे व्हिजन आहे असं तुम्ही म्हणता तर ते व्हिजन असेल तर ते तुम्ही लोकांसमोर मांडलं पाहिजे. पण कुठल्याच उमेदवाराचा किंवा कुठल्याही प्रकारे आत्ता इच्छुक उमेदवारांचा असा कुठलाही कल एक सर्वसामान्य नागरिक म्हणून आम्हाला दिसला नाही. हे करत असताना सगळ्यात मोठी एक गोष्ट प्रकर्षाने जाणवली की कुठलाही उमेदवार हा शिक्षण, तंत्रज्ञान, युवकांसाठी रोजगार, त्या रोजगाराच्या संधी याबाबत कोणीच बोलताना दिसत नाहीये. प्रत्येकजण म्हणतोय विकास, विकास, विकास. आज आपण सगळेजण बघतोय की सत्तर ते ऐंशी वर्ष व्हायला आलेत आपल्या स्वातंत्र्याला आणि आजही आपण काय बघतोय तर रस्ते, पाणी आणि वीज ह्या गोष्टींवर फक्त आपण आपल्या निवडणुका लढताना दिसतोय. आणि आत्ताच्या निवडणुकीच्या अनेक उमेदवारांच्या जेव्हा तुम्ही त्यांचे विकासाचं त्यांचं व्हिजन त्यांनी जे काही छापलंय ते वाचता तर आजही ह्याच फक्त गोष्टींवर प्रत्येकजण काम करताना दिसतोय. अगदी यात खोलवर बोलायचं झालं तर असे किती उमेदवार आहेत ज्यांना माहिती आहे की आपल्या खोपोली नगरपालिकेचं बजेट किती. हे बजेटवर जेव्हा आपण काम करतो, किती बजेट हे तुम्ही शिक्षणासाठी वापरलं जातं, किती बजेट उद्योगांसाठी वापरलं जातं, किती बजेट नगर विकास विभागासाठी वापरलं जातं, जिथे पायाभूत सुविधांवर काम केलं जातं. अनेक ठिकाणी आपण बघतोय गटारच नाहीयेत, रस्त्याचं काम अर्धवट सोडलेलं आहे. अशा अनेक गोष्टी आहेत की ज्या पायाभूत सुविधांचा सुद्धा आज वानवा दिसते.
दुर्दैवाने इतक्या वर्षानंतर सुद्धा खोपोलीच्या राजकारणामध्ये आपण पायाभूत सुविधांवर निवडणुका होत आहेत, ही दुर्दैवाची गोष्ट आहे. आणि हा इथल्या प्रस्थापित राजकीय पक्षांचा एक प्रकारे त्यांची ही मानसिक हार आहे की त्यांना ह्या गोष्टी आजही दूर करता आल्या नाही. आपण ह्याच्या पुढे जाऊन आपल्या इथे एक उत्तम दर्जाचं I T hub असेल, चांगल्या प्रकारच्या शिक्षणाच्या सुविधा, संधी याबाबत कोणताच उमेदवार बोलताना दिसत नाहीये. आपल्या इथे आजही हॉस्पिटल नाहीये. प्रत्येक उमेदवाराच्या बोलण्यामध्ये एकच येते की आम्ही हॉस्पिटल आणणार किंवा हॉस्पिटलसाठी प्रयत्न करणार, पण कोणताच उमेदवार मी कशा पद्धतीने ह्या गोष्टी करणार आहे, ते कुठे होणार आहे, किती खर्च येईल, ते पैसे कसे आणणार, ना याबाबत विद्यमान आमदार काही बोलताना दिसतात ना विरोधी पक्षातले बोलताना दिसतात. एक सर्वसामान्य नागरिक म्हणून अजून एक गोष्ट प्रकर्षाने जाणवली की ज्या प्रकारे ज्या आक्रमकतेने सत्ताधारी आणि विरोधक हे कुठल्याही इलेक्शनला सामोरे जातात, ती आक्रमकता आणि धार नसून आपण फक्त व्यक्तिगत गोष्टींकडे जाणारा असं इलेक्शन मला हे वाटलं किंवा वाटतंय. आणि त्याच्यामध्ये खरोखर नागरिकांच्या सोयी सुविधा, समस्या यांच्यापेक्षा वैयक्तिक पातळीवर ह्या सगळ्या गोष्टी, मग प्रचार असेल किंवा प्रसार असेल, ह्या दोन्ही गोष्टी वैयक्तिक पातळीवर जास्त केल्या जात आहेत. काही उमेदवार खरंच अत्यंत उच्च शिक्षित आहेत, काही उमेदवार खरोखर त्या उमेदवारांना खोपोलीबद्दल कळकळ आहे याबद्दल कुठलीही शंका नाही आहे. पण ही सर्व मंडळी जेव्हा काम करणार आहेत तर ते कसं करणार आहेत ह्याबाबत कोणत्याच उमेदवारांनी आपलं प्रास्ताविक म्हणा, व्हिजन म्हणा, ब्लूप्रिंट म्हणा असं काही मांडलेलं दिसत नाही. यामध्ये सर्व सर्वात आधी आपण एक लक्षात घेतलं पाहिजे की आत्ता उमेदवारी करता असलेले जे कोणी चेहरे मुख्यत्वे आपल्या मुख्य प्रवाहातले जे पक्षीय चेहरे जे आहेत ते प्रत्यक्षात मागच्या इलेक्शनला किंवा मागच्या निवडणुकीपर्यंत वेगळ्याच राजकीय पक्षांचं प्रतिनिधित्व करत होते. याबाबत लोकांनी खूप विचार करून निर्णय घेतला पाहिजे की आपण ज्या माणसांना आपण निवडून देणार आहोत त्या माणसांचं त्यांची त्यांची वैयक्तिक स्टॅबिलिटी जी आहे ती बघणं खूप गरजेचं आहे. त्या माणसांचं विजन हे लोकांसमोर मांडण्यासाठी मी उलट तुम्हा पत्रकार बांधवांना किंवा मित्रांना मी विनंती करीन की निवडणूक होण्यापूर्वी असा एखादा तुम्ही मोठा कार्यक्रम घ्यावा की जिथे सर्व पत्रकार बांधव आणि सर्व नगर नगराध्यक्ष पदाचे उमेदवार यांचं एक चर्चासत्र म्हणूया किंवा त्यांचं विजन मांडण्याची एक संधी म्हणूया, असं कुठेतरी व्हायला पाहिजे की त्या चर्चासत्रातनं सर्वसामान्य नागरिकाला कळून जाईल की खरोखर कोणाला काय कळतंय आणि कोण किती पाण्यात आहे. त्यामुळे कोणत्याही वैयक्तिक राजकीय पक्षाबाबत बोलण्यापेक्षा, कारण आत्ता खोपोलीतली जनताच ह्याबाबत संभ्रमात आहे की जे सत्तेत होते ते विरोधात आहेत, जे विरोधात होते ते सत्तेत आहेत, सत्तेतले काही पक्ष आणि विरोधातले काही पक्ष युतीत आहेत, युतीतले काही पक्ष आणि विरोधातले काही पक्ष अशांनी मिळून आघाडी केली. नक्की कोण कोणाच्या बाजूनी आहे आणि ह्याच्यात जनतेची फक्त फरफट होतीये असं एक प्रभावीपणे वाटतं. लोक हुशार आहेत, मला नक्की खात्री आहे की ते त्यांच्याकडनं योग्य उमेदवाराला न्याय देतील आणि चांगला माणूस निवडून येईल त्यांच्या प्रभागातनं असं बघतील. माझ्या मते मला ह्याच्यावर कुठलंही खूप मोठं राजकीय भाष्य करायचं नाहीये, पण जी कोणी मंडळी आहेत हे आपण असं म्हणूया हे तळागाळातलं निवडणुकीचा कार्यक्रम आहे, हा तळागाळातला आहे, मोठं इलेक्शन आपण ज्याला म्हणतो तो नाहीये. त्यामुळे छोट्या इलेक्शनमध्ये व्यक्तीला महत्त्व जास्त दिलं जातं, त्या मानाने पक्षाला महत्त्व कमी दिलं जातं. नक्कीच उमेदवार आपल्या इथल्या सुज्ञ उमेदवार कोण हे जनता चांगल्या पद्धतीने दोन तारखेला यावर आपलं मत निश्चित करेल. पण एक नक्की सांगेन की चाललेल्या राजकीय गणितांमध्ये लोकांमध्ये मात्र प्रचंड संभ्रम, अनास्था आणि पूर्ण राजकीय परिस्थितीबाबत फार वाईट विचार सर्वसामान्य जनतेच्या मनामध्ये आहेत.